पुणे शहरापासून चाळीस किलोमीटर दूर गर्द हिरवाईने वेढलेले हे आहे पेशवेकालीन प्राचीन शिव मंदिर, जिथे आपल्याला पाहायला मिळते गोमुखातून सातत्याने कुंडामध्ये पडणारे हे पाणी. याच कुंडातील पाण्याला स्वच्छ ठेवण्यासाठी मदत करणारे हे रंगीबेरंगी मासे आणि मंदिराशेजारील असलेले हे निसर्गरम्य वनउद्यान. हा सुखद अनुभव घेण्यासाठी मी पोहोचलो नसरापूर येथील बनेश्वर मंदिरामध्ये. आजच्या प्रवासात पुन्हा एकदा पोहोचलो पुणे सातारा महामार्गावर. नसरापूर येताच हा महामार्ग सोडून मी वळालो बनेश्वर मंदिराच्या दिशेने. बनेश्वर मंदिर हे प्राचीन पेशवेकालीन मंदिर असल्यामुळे पंचक्रोशीमध्ये हे खूप प्रसिद्ध आहे. पुणे शहरातील भक्तांना हे मंदिर नेहमी खुणावत असतं, त्यामुळे आठवडा अखेर या मंदिरात भरपूर गर्दी असते. मंदिराच्या आवारात प्रवेश करताच असलेली ही गर्द हिरवाई तुमचं लक्ष वेधून घेते. तर चला बघूया कसं आहे हे सुंदर शिवालय. श्री नानासाहेब पेशवा यांच्या संकल्पनेतून सतराशे एकोणपन्नास साली या मंदिराची स्थापना झाली. आत प्रवेश केल्यावर मंदिरासमोरच दिसतात आपल्याला हे दोन पाण्याचे कुंड. एका कुंडामध्ये आपल्याला पाहायला मिळतात हे रंगीबेरंगी मासे व दुसऱ्या कुंडामध्ये आहेत अनेक कासव. हे दोन्ही कुंड पाहून झाल्यावर मी मुख्य मंदिरात प्रवेश केला. आत चित्रीकरणास बंदी असल्यामुळे आतलं चित्रीकरण घेऊ नाही शकलो. या मंदिराच्या समोरच आहे श्री गणेश मंदिर.
मंदिराबद्दल संपूर्ण माहिती येथे या बोर्डवर आपल्याला वाचायला मिळते. मंदिरातून बाहेर पडल्यावर डाव्या हाताला असलेल्या निसर्गरम्य वनोद्यानामध्ये आपण जाऊ शकतो. प्राचीन शिवमंदिर व शेजारी असलेले निसर्गरम्य वनोद्यान यामुळे इथे पर्यटकांचा ओढा खूप असतो.
तर मंडळी, बनेश्वर मंदिराचं दर्शन घेऊन मी आत्ता जस्ट बाहेर आलो आहे आणि बनेश्वर मंदिरातून बाहेर पडल्यावर डाव्या हातालाच एक छानसं बनेश्वर उद्यान आहे. तिथे प्रवेश शुल्क वीस रुपये आहे प्र प्रति व्यक्ती. तर त्या ठिकाणी तुम्ही येऊ शकता. खूप छान शांत वातावरण आहे. आत्ता
या सुंदर बागेमध्ये आपल्या मित्रपरिवारासोबत आपण खूप चांगला वेळ घालवू शकतो. पुढे फेरफटका मारत इथून दिसणाऱ्या धबधब्याकडे मी वळालो.
मंडळी, आता मी त्या धबधब्याच्या पॉईंटजवळ आलेलो आहे. ॲक्च्युली धबधब्याच्या पाण्यामध्ये आपल्याला तिथे जाता येत नाही, कारण तिथे एक कंपाऊंड वॉल लावलेली आहे. कारण तो धबधबा थोडा रिस्की आहे, त्याच्यामुळे इथल्या प्रशासनानं त्याच्यावर बंदी घातलेली आहे. पण तिथे एक छानसा व्ह्यू पॉईंट बनवलेला आहे, माझ्या पाठीमागे तुम्ही बघत असाल. त्या व्ह्यू पॉईंटवरनं आपण तो धबधबा कसा आहे तो बघू शकतो.
धबधबा पाहून झाल्यावर मी बागेमध्ये आणखी थोडा वेळ फेरफटका मारला.
मित्रांनो, सकाळी सकाळी मी लवकर आलो आहे, त्यामुळे आत्ता गर्दी नाही आहे, पण इथली शांतता बघा. सकाळी लवकर येण्याचा हाच फायदा आहे. संध्याकाळी तुम्ही बघाल ना, इथे भरपूर सारे फॅमिलीज पुण्यातून आजूबाजूच्या एरियातनं येतात दर्शनाला आणि या उद्यानाच्या भेटीला, तर खूप गर्दी असते त्यावेळी.
बागेतून बाहेर आल्यावर मंदिराशेजारील परिसर थोडा वेळ न्याहाळत बसलो. एवढ्या छान निसर्गरम्य ठिकाणी श्री महादेवाचे दर्शन घेऊन प्रसन्न मनाने मी परतीच्या मार्गाला लागलो. मित्रांनो, बनेश्वर मंदिराचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा व चॅनलवर तुम्ही फर्स्ट टाईम आला असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.